कैलासवासी श्रीपती माने यांच्यामुळेच शेतीचा परिसर हिरवागार: डॉ दगडू माने. कैलासवासी श्रीपती माने यांचे शेतकऱ्यांसाठी आयुष्य खर्ची: डॉ दगडू माने. शिरोळ येथे कैलासवासी श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेची छत्तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत, सर्व विषयांना मंजुरी. शिरोळचे माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने अण्णा यांनी सामाजिक व कृषी क्षेत्रात काम करताना मागास व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी शेतीची पाणी योजना सुरू केली. शेतकरी हितासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातलं असून त्यांच्या दूरदृष्टीमुळेच शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचा परिसर हिरवागार झाला आहे. त्यांनी केलेल्या आदर्शवत कार्याची परंपरा कायम ठेवून शेतकरी सभासदांच्या उत्कर्षासाठी आम्ही कटिबद्ध राहू, अशी ग्वाही चेअरमन डॉ दगडू माने यांनी दिली. येथील कैलासवासी श्रीपती पांडू माने कृष्णामाई सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या कार्यालयात छत्तिसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी चेअरमन डॉ दगडू माने बोलत होते. संस्थेचे सचिव सर्जेराव माने यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. सभासदांनी सर्व विषयांना मंजुरी दिली. यावेळी इतर सहकारी पाणीपुरवठा संस्थांपेक्षा संस्थेची पाणीपट्टी आकारणी अल्प असल्याने चालू वर्षीच्या पाणीपट्टी दरात एक हजार रुपये दरवाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. चेअरमन डॉ दगडू माने म्हणाले, कृष्णामाई पाणीपुरवठा संस्थेला कैलासवासी श्रीपती माने यांचे नाव देऊन सभासदांनी त्यांच्या कर्तृत्वावर विश्वास व्यक्त केला, ही बाब अभिमानास्पद आहे. कैलासवासी श्रीपती अण्णांनी श्रमाला महत्त्व देऊन विश्वास व प्रामाणिकपणा जोपासला होता. हीच विचारधारा जोपासून शेतकऱ्यांना अल्प दरात शेतीला पाणी देत आहोत. यापुढेही शेतकरी हिताचं धोरण राबवताना सभासदांनी साथ द्यावी, असं आवाहन डॉ माने यांनी केलं. या सभेस व्हाईस चेअरमन रामचंद्र माने, लक्ष्मण माने, राजेंद्र दाभाडे, गजानन माने, चंद्रशेखर कोळी, नरसिंगा कोळी, सचिन गंगाधर, राजेंद्र दाभाडे, शिवाजी माने यांच्यासह सभासद व कर्मचारी उपस्थित होते.